इकडं आरे आलेलं सांगा की दोन दिवसापूर्वी वाद वाऱ्यामुळं आपल्याला ट्रान्सफॉर्मर गेला होता तर दोन दिवस बारशी पूर्ण अंधारात होती तर एम ए सी बार्शीच्या टीमनी किंवा सांगलीच्या टीमनी सगळ्यांनी किंवा बहु तुम्ही स्वतःहून ट्रान्सफॉर्मर मिळवण्यासाठी कसे पराकाष्ट करावं लागेल मुळातच सध्या अचानक आता त्या दिवशी जे वादळ होतं माझ्या माहितीप्रमाणे असं वादळ आलेलंच नव्हतं त्यामुळं वादळ आणि थोडा जादा झालेला बार्शी शहरामधला लोड ह्याच्यामुळं तो दहा एम एचा ट्रान्सफॉर्मर उडला जळाला आणि जळाल्याबरोबर तातडीनं चीफ इंजिनिअर फवडे साहेब यांच्याशी संपर्क साधून अधीक्षक अभियंता व सगळे संबंधित कार्यकारी अभियंता आणि इथले संबंधित अधिकारी सगळ्यांशी चर्चा करून ताबडतोब आपल्याला एक ट्रान्सफॉर्मर रिप्लेस असा ट्रान्सफॉर्मर मागणी केली त्या दृष्टिकोनातून साताऱ्यावरून आपल्याला तो, साता तो ट्रान्सफॉर्मर आता या ठिकाणी आलेला आहे बसवण्याचं काम चालू आहे आणि जे दहा चे आपले दोन आणि एक पाच चा पलीकड असे तीन ट्रान्सफॉर्मर आहेत परंतु माझ्या अंदाजे आता मी या अधिकाऱ्यांकडनं जी माहिती घेतली माझ्या माहितीप्रमाणे आपल्या एकतर उन्हाळा आणि जादा लागणारी वीज आणि जी मागणी वाढलेली आहे सातत्यानं मागणी वाढते त्यामुळं या ठिकाणी जवळपास जस्त। आता दहा यूचे दोन आणि पाच यूचा एक असं जर पाहायला गेलं तर आता ह्याच्या कॅल्क्युलेशननं जर पाहिलं तर माझ्या माहितीप्रमाणे जवळपास एक तीनशे ट्रान्सफॉर्मर जास्तीत जास्त आता तसं पाहिलं तर अडीचशे शंभर एच पीचे ट्रान्सफॉर्मर चालणं अपेक्षित असते परंतु थोडा ज्या कोणाचं कमी जास्त असा लोड जर पाहिला तर तीनशेची क्षमता आहे परंतु आता माहिती घेतली असता जवळपास एस टी लाईनचे कस्टमर आणि आपले घरगुती असा जर विचार केला तर जवळपास चारशे पंचवीस शंभरच्या ट्रान्सफॉर्मरचा लोड या ठिकाणी <coughs> मागणी आहे आणि ठीक आहे आता सगळंच एका वेळेस चालत नाही परंतु साधारण नाही म्हणलं तर माझ्या माहितीप्रमाणे एक किमान पंधरा ते वीस टक्के जादाचा लोड या ठिकाणी झालेला आहे अशा पद्धतीची माहिती मिळते तर पलीकडच्या बाजूला जो पाच यूचा ट्रान्सफॉर्मर आहे हो आता जो हा दुरुस्तीला टेंबुर्णीला पाठवलेला आहे दहा यूचा तोच महागारी घेऊन त्याची मंजुरी तातडीनं माननीय चीफ इंजिनिअरकडनं घेऊन आपण या ठिकाणी तो बसवू जेणेकरून आपला लोड थोडा कंट्रोलमध्ये येईल आणि परत अशी परिस्थिती जवळपास हे तेरा वर्षे होऊन गेले ट्रान्सफॉर्मर बसवलेले दहा यूचे वगैरे असा कधीच प्रकार या ठिकाणी घाललेला नव्हता परंतु ते वारं वाऱ्यानं एकामेकाला जॉईंट झालेल्या वायरी त्याचं एक परिणाम आणि टेक्निकली टेक्निक आणि थोडं जादाचा लोड त्याच्यामुळं जे आईल उकळलेलं होतं ते पाऊस पडला आईल उकळलेलं ह्याच्यामुळं तो नादुरुज झाला तातडीने सगळी पाऊल उचलले आहेत थोडं दोन दिवस सगळ्या शहरवासियांना त्रास झालेला आहे आज संध्याकाळपर्यंत माझ्या माहितीप्रमाणे रात्री एक सात आठ एक नऊ नऊ दहा वाजेपर्यंत सगळी परिस्थिती पूर्वरत होईल आणि नव्यानं आपण त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी दहा एमयूचं बसू त्याचबरोबर दिलीप गांधी त्यांचाही आता एक जागा द्यायचं त्यांनी कबूल केलेलं त्या ठिकाणी पाचवेम्यूचं आपण ट्रान्सफॉर्मर करतोय एम आय डी सीमध्ये दोन पाच एमयू पाचवे एमयू चे ट्रान्सफॉर्मरचं काम चालू आहे सब स्टेशनचं तेही पूर्ण होईल आणि खास करून बार्शीमध्ये जवळपास नऊ सब स्टेशन त्याची क्षमता आपण वाढवतोय आणि चार नव्यानं आपले सब स्टेशन आपण करतोय आणि जवळपास ग्रामीण भाग याकरता आणि शहरी भागाकरता करता, करता। ग्रामीण भागाला जवळपास किमान पाचशे ट्रान्सफॉर्मरची आपण मागणी केली तसा डीपीआर आपण सगळा पाठवलेला आहे हेड ऑफिसला त्या ठिकाणी मुंबईला तुमचं त्या स्कीम मध्ये आपण पाठवलेला आहे आणि त्याची पण लवकरात लवकर पाठक साहेब त्याची संचालक आहेत फडणवीस साहेबांना त्याचा पत्रव्यवहार केलेला आहे त्यांनी तातडीनं कारवाई करा म्हणून शेराही दिलेला आहे आणि त्यांनी साहेबांना कल्पनाही दिलेली आहे जवळपास माझ्या माहितीप्रमाणे नऊ टे नऊ सब स्टेशनची क्षमता वाढवणं चार नवीन सब स्टेशन करणं पाचशे ट्रान्सफॉर्मर आपल्याला शंभरचे शंभर एच पीचे ग्रामीणला देणं आणि शंभर ट्रान्सफॉर्मर आपण शहराला घेतोय अशा रीतीनं संपूर्ण आपल्या शहर आणि ग्रामीणमधली सगळीच एम एस सी बीची क्षमता वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळे प्रयत्न या ठिकाणी केले त्याचबरोबर नवीन बिल्डिंगला आपल्याला मान्यता मिळालेली आहे त्याचंही काम लवकरात लवकर सुरू होईल काल त्या प्रभागीच्या भूमिगतचा प्रॉब्लेम झाला होता तो प्रॉब्लेम नेमका कशामुळे झाला होता तो नाही त्यांना ती क्रॉसिंग करायची होती थोडं आता नव्यानं रोड केलेला आहे आपण रोडची कामं चालू आहे तर ते मला थोडी विचारणा केली की असं सर रोड क्रॉसिंग करताना रोड रोड फुटला तर फुटला परंतु केबल अंडरग्राऊंड आपल्याला घेणं गरजेचं होतं त्याचं काम झालेलं आहे रात्री झालेलं आहे रोडचं काय आपण आता काम चालू कामामध्ये तो रोड पण आपण नवा ट्रान्सफर बार्शी दाखल झालेला दा आहे बार्शीकरांना सुरळीत वीज पुरवठा लवकरात लवकर करण्याची ग्वाही आमदार राजभाऊ राऊत आणि बी वितरण कंपनीचे सांगली बार्शी टीमचे यांनी दिलेले आहे तर बार्शीकरांनो लवकरच आपल्याला सात वाजेपर्यंत लाईट शहरामध्ये चालू होईल अशी अपेक्षा आहे